नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogs आपलं स्वागत आहे. आज आपण चॉकलेट आइस्क्रीम बनवणार आहोत, कॉफी चॉकलेट. तर इथे मी दूध घेतलेलं आहे, अर्धी वाटी साखर घेतलं आहे, इथे बिस्किटं घेतलेली, कॉफी बिस्किट आणि कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. आता आपण इथं पॅन ठेवलेला आहे, याच्यामध्ये 2 वाटी दूध टाकायचं आहे. दूध टाकलेलं आहे आणि आता हे आपल्याला उकळू द्यायचं आहे. तापलेलं दूध घेतलं तरी चालेल, कच्चं दूध घेतलं तरी चालेल आणि साय जरी असेल तर एकदमच छान. आता हे दूध उकळायचं आहे आपल्याला आणि आता आपल्याला ही बिस्किटं टाकायची ह्याच्यात. दूध आता उकळून घ्यायचं आहे आपल्याला आणि आता दूध आहे ना पूर्ण बिस्किट आणि दूध मिक्स झालं पाहिजे. आता आपण ह्या कॉर्नफ्लॉवरमध्ये आपण थोडंसं दूध घालून मळणार आहोत. आता ह्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आता मी थोडी का टाकली, याच्यामध्ये बिस्किट आहे ना म्हणून. आता आपण हे 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचं मळलेलं होतं आपण ह्याच्यात टाकणार आहोत. आता हे आपल्याला चांगलं शिजून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला इसेन्स नाहीये टाकायला, तर आपल्याकडे चॉकलेट फ्लेवर आहे आणि नाहीतर मग तुम्ही आंब्याचे पल्प नाहीतर इलायची वगैरे टाकू शकता. बघ आईस्क्रीमचा वास आपलं घट्टसर झालेलं आहे. आता आपण हे थंड झाल्यानंतर भरणार आहोत. हे बघा आपण गॅसवर मिश्रण करून ठेवलं होतं, तर ते एखाद्या वेळेला बिस्किटचे तुकडे वगैरे राहतात, तर मिक्सरमधनं एकदा आपण फिरून घेतलेलं आहे. बघा असं झालेलं आहे आपलं, पूर्ण गार झालेलं आहे. तर आपण आता ह्या भांड्यामध्ये भरणार आहोत, आईस्क्रीमच्या भांड्यामध्ये. हे आपले असे सगळे भरून घ्यायचे. इथे बघा आपली पूर्ण आईस्क्रीम भरून झालेली आहे. बघा एअर पॅक करून ठेवलेले आहे. इथे बघा आपण असं भरलेलं आहे सगळे आणि आता हे पूर्ण पॅक करून ठेवायचे. सगळे आपण भरून झाले. याची काडी हरवली म्हणून आपण चमचा ठेवलेला आहे.
आता आपण हे फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत. आम्ही आता आईस्क्रीम काढायला सुरुवात केलेली आहे. आमची आईस्क्रीम हळूहळू निघायला लागलेली आहे.
बोट येते आई.
हे बघा, आमची आईस्क्रीम आता निघायला लागलेली आहे.